नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा दहावा भाग बघणार आहोत. मी डायरेक्ट मुद्द्याचंच बोलतो. हा माझा मुलगा मिहीर आणि तुमची मुलगी पल्लवी, दोघे पण एकमेकांना कॉलेजपासून ओळखतात. मी माझ्या मुलग्यासाठी मिहीरसाठी तुमच्या मुलगीचा म्हणजे पल्लवीचा हात मागायला आलो आहे. थोडं स्पष्टच बोलतो, मिहीर पल्लवीला पसंत करतो. मी जरा डायरेक्ट बोलतोय कारण मला फिरून बोलायला नाही आवडत. यावर तुमचं काय मत आहे? एवढं बोलून मिहीरचे बाबा थांबले. पल्लवीचे बाबा थोडे शॉकच झाले. त्यांनी गोंधळून पल्लवीच्या आईकडे आणि तिच्या भावाकडे पाहिलं. मिहीरला पल्लवीच्या बाबांची अवस्था कळाली. मिहीर लगेचच बोलला, काका काही घाई नाही, तुम्ही सावकाश निवांत सगळ्यांशी बोलून मग निर्णय घ्या. पण मी आधी माझ्याबद्दल सांगतो. काका, आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून पल्लवी मला आवडते. हे फक्त शीतललाच तेवढं माहिती आहे. अजूनपर्यंत पल्लवीला सुद्धा मी नाही सांगितलं. पण मी ठरवलं होतं, जोपर्यंत मी सेटल होत नाही तोपर्यंत पल्लवीला सुद्धा नाही सांगायचं. पण मी आता सेटल झालोय, म्हणूनच मी आज तिचा हात मागण्यासाठी तुमच्या घरी आलो. काका, मी तुम्हाला शब्द देतो की पल्लवीला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेन. प्लीज काका, तुम्ही तिचा हात माझ्या हातात द्याल ना? एक मिनिट थांब मिहीर, तू काय काम करतोस हे सांगितलं नाहीस. पल्लवीचे बाबा मिहीरला म्हणाले, काका मी डॉक्टर आहे, डॉक्टर मिहीर देशमुख. काही दिवसांपूर्वीच मी डिग्री घेतली आहे आणि मी इथेच स्वतःचं हॉस्पिटल ओपनसुद्धा केलं आहे. मिहीर पल्लवीच्या बाबांना म्हणाला, अरे वा, खूप छान. पल्लवीचे बाबा म्हणाले, पण मला सगळ्यांना विचारावं लागेल. अर्थात पल्लवीचा अंतिम निर्णय असेल. पल्लवीचे बाबा मिहीरला बोलतात, काका तुम्हाला जर मान्य असेल तर मी संध्याकाळी पल्लवीला प्रपोज करणार आहे. तुम्ही सगळ्यांचा विचार घ्या आणि मला कळवा, म्हणजे मी तुम्हाला पुढचा प्लॅन सांगेन. मिहीर पल्लवीच्या बाबांना म्हणाला. ठीक आहे मिहीर, कळवतो मी तुला. पल्लवीचे बाबा मिहीरला म्हणाले. थोडीफार चर्चा करून चहा नाश्ता झाल्यानंतर मिहीर आणि मिहीरचे आईबाबा निघतात.
घरातले सगळे मिळून चर्चा करतात. सगळ्यांना मिहीर आवडला, पण अंतिम निर्णय पल्लवीचा असेल असं ठरलं. मिहीरने शीतलला डन म्हणून मेसेज केला. शीतल मिहीरचा मेसेज बघून खूप खुश झाली. शीतलनेही त्याला मेसेज केला, संध्याकाळचा प्लॅन ओके आहे ना? त्यानेही यस म्हणून मेसेज केला. शीतल पल्लवीला घेऊन आपल्या घरी आली. खरं तर आज शीतलची चांगलीच परीक्षा होती. जेवल्यानंतर दोघींनीही थोडा वेळ आराम केला. संध्याकाळी काय कारण सांगून ठरलेल्या ठिकाणी घेऊन जाऊ? शेवटी ते तिच्यासाठी सरप्राईज असणार आहे ना. काय कारण सांगू पल्लवीला? यस, सापडली आयडिया म्हणत पल्लवी, मला जरा तुझी मदत पाहिजे, शीतल म्हणाली. शीतल, मला वाटलंच होतं काहीतरी गडबड असणार म्हणूनच तू मला इकडे घेऊन आलीस ना, सांग काय झाले? पल्लवी शीतलला म्हणाली. अगं तसं काहीच नाही, आज तू संध्याकाळी माझ्यासोबत बड्डे पार्टीला येणार आहेस, मला काही माहिती नाही. शीतल सगळं एकदम बोलून गेली. हे थांब थांब, मी काय येऊ तुझ्यासोबत? मी काय येणार नाही, तुला माहिती आहे मला नाही आवडत, पल्लवी शीतलला म्हणाली. शीतल हळूच बोलली, तू काय, तुझ्या बाबाला पण यावं लागेल. काय काय म्हणालीस? पल्लवी म्हणाली. कुठे काय, मी काहीच नाही म्हणाले, मला फक्त एवढंच माहिती आहे तू माझ्यासोबत येतेस, कोण जाणे कदाचित तुला तो भेटेल, शीतल म्हणाली. काही नको मला तो बी, ज्याच्यावर इतकं मनापासून प्रेम करते त्या खुळ्याला माझं खरं प्रेम कधी कळालंच नाही, पल्लवी तोंडातल्या तोंडात पुटपुटली. पण ते शीतलने ऐकलं. शीतल गालातल्या गालात हसत, प्लीज पल्लवी चल ना माझ्यासोबत, तू माझ्यासाठी एवढं पण नाही करणार? हां, बास झाली तुझी नाटकी, येते मी, पल्लवी म्हणाली. I love you Mary जान म्हणत शीतलने पल्लवीला मिठीच मारली. दोघीजणी मस्त तयार होऊन बाहेर निघाल्या. आज दोघीही खूप सुंदर दिसत होत्या. शीतलने पल्लवीला खूप छान तयार केलं होतं. ठरलेल्या ठिकाणी शीतल पल्लवीला घेऊन गेली. शीतलने हळूच पल्लवीच्या डोळ्यांवर अलगद हात ठेवला. अगं शीतल, काय चालू आहे तुझं? बड्डे माझा नाही, काय बालिशपणा लावलेस? पल्लवी बोलतच राहिली. अगं किती बोलशील, शांत हो जरा, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, शीतल पल्लवीला म्हणत होती. तेवढ्यात लाईट्स ऑफ झाले. सगळीकडे अंधार झाला आणि शीतल पल्लवीपासून थोडी बाजूला गेली. अंधारात पल्लवीला काहीच दिसेना. कोणीतरी पल्लवीचा हात घट्ट धरला. पल्लवी एकदम घाबरली. घाबरू नकोस, मी आहे.
तो हळूच तिच्या कानात पुटपुटला. तसं पल्लवीने त्याचा आवाज लगेच ओळखला. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि ओठांवर त्याचं नाव मिहीर. लगेचच लाईट्स ऑन झाले. दोघे पण काही क्षणांसाठी एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. तेवढ्यात शीतलने घसा खाकरला. तसं दोघे पण भानावर आले. मिहीर पल्लवीच्या समोर गुडघ्यावर बसला. हे बघून पल्लवी तर खूप आश्चर्यचकित झाली. मिहीरने पल्लवीच्या डोळ्यात डोळे घालून बोलायला सुरुवात केली. मी खूप दिवसांपासून तुला सांगायचं ठरवत होतो, पण शब्द सुचत नव्हते. आज एवढंच म्हणतो, मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे. तुला माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा भाग बनवायचा आहे. तू होशील का माझी? सप्तपदींच्या सात पावलात साथ मला देशील का? I love you Pallavi, will you marry me? अशा पद्धतीने मिहीरने पल्लवीला प्रपोज केलं. पल्लवीच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली होती, पण तिच्या डोळ्यातून अश्रू लगेचच घळाघळा वाहू लागले. प्लीज पल्लवी, रडू नकोस ना. मला माहिती आहे की मी तुला खूप त्रास दिलाय. तुलाच लोकांची सेवा करणारा नवरा पाहिजे होता ना, म्हणूनच मी तुझ्यापासून लांब जाऊन डॉक्टर झालो. मग आता लवकर उत्तर दे, माझे पाय दुखायला लागलेत, नाहीतर पेशंटला तपासायला मी कसा उभा राहणार? Please Pallavi, will you marry me? मिहीरचं बोलणं ऐकून पल्लवी हसायलाच लागली. पल्लवीने आपला हात त्याच्या हातात दिला. Love you too Mihir, Pallavi म्हणताच आजूबाजूला टाळ्यांचा आवाज आला. पल्लवी भारावून इकडे तिकडे बघू लागली. केव्हापासून तिचं जरासुद्धा आजूबाजूला लक्ष नव्हतं. तिथे सगळ्यांना बघून पल्लवी तर एकदम शॉकच झाली. तिचे आई बाबा, भाऊ बहीण, मिहीरचे आई बाबा, श्रेयश आणि शीतल तर होतीच. मिहीरने लगेचच पॉकेटमधून रिंग काढली आणि डोळ्यांनी तिला इशारा करून विचारलं. तेव्हा तिने आपल्या आईबाबांच्याकडे आणि दादाकडे पाहिलं. तेव्हा तिच्या आईबाबांनी आणि दादाने सुद्धा डोळ्यांनी इशारा करून हो म्हणून सांगितलं. तिने शीतलला आवाज दिला. लगेचच श्रेयश, अरे देवा, तुझी शीतल पण इथेच आहे हां. श्रेयसचं बोलणं ऐकून सगळेच हसायला लागले. शीतल पल्लवीजवळ गेली. पल्लवीच्या खांद्यावर हात ठेवत तिचा हात पुढे केला. मिहीरने पल्लवीच्या बोटात रिंग घातली. तसं सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. सगळ्यांनाच खूप आनंद झाला.
पल्लवीने मिहीरच्या दोन्ही शोल्डरला धरून त्याला उठवलं. दोघे पण एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. तसेच सगळेजण चिडवायलाच लागले. शीतलने दोघांनाही मिठी मारली आणि दोघांना सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन केलं. मिहीरने शीतलचा हात हातात धरला आणि thank you म्हणाला. शीतलने लगेच त्याच्या डोक्यात टपली मारली आणि वेडा आहेस का रे म्हणाली. सगळ्यांनी त्या दोघांना कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप आशीर्वाद दिले. त्याच रेस्टॉरंट एरियामध्ये मल्हार, मधू, जय आणि सीमा डिनरसाठी आले होते. मधूचं लक्ष शीतलकडे गेलं. मधूने लगेच शीतलला ओळखलं. दादा हे बघ, इकडे वहिनी आले. मधू जरा मोठ्याने बोलले. मल्हारने लगेचच तिच्या तोंडावर हात ठेवला. अगं हळू बोल ग, आणि इकडे कशी येईल तुझी वहिनी? तेव्हा मधूने बोट करून शीतलला दाखवलं. मल्हारने सुद्धा शीतलला ओळखलं. अगं खरंच ती तुझी वहिनी आहे. मल्हार शीतलला बघून खूप खुश झाला आणि त्याने वेटरला बोलवून घेतलं. तिकडे काय चालू आहे म्हणून विचारलं. सर, तिथे आत्ताच एका मुलाने मुलीला प्रपोज केलं, त्याचं सेलिब्रेशन सुरू आहे. मल्हार लगेचच उठला आणि तिकडे गेला. तिकडे जाऊन अंदाज घेऊ लागला. थोड्या अंतरावर शीतल सगळ्यांशी हसून खेळत बोलत होती आणि सगळेजण एका कपलभोवती जमलेले होते. त्या कपलला बघून मल्हारच्या जीवात जीव आला आणि मल्हार त्यांच्याजवळ गेला. कॉंग्रॅच्युलेशन पल्लवी आणि मिहीर म्हणाला. पल्लवी मल्हारकडे बघून सरप्राईज झाली. सर तुम्ही इथे कसे आणि तुम्हाला मिहीरचं नाव कसं माहिती? पल्लवी म्हणाली. अगं त्या दिवशी बोलताना मिहीरबद्दल तुझ्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती आणि उत्साहसुद्धा. आज तुझ्या डोळ्यात तीच चमक होती, त्यामुळे मी ओळखलं. मल्हार पल्लवीला म्हणाला. मिहीर हे आमचे सर. पल्लवीने ओळख करून दिली. दोघांनीही हातात हात मिळवला. तेवढ्यात शीतलची नजर मल्हारकडे गेली. मल्हार तिरक्या नजरेने तिलाच बघत होता. शीतल एकटक मल्हारलाच निहाळत होती. सर इकडे कसे काय आले, तेही हँडसम बनून? डेटवर आले असतील बहुतेक. शीतलच्या डोक्यात विचारचक्र चालूच होते. पल्लवीने शीतलला आवाज दिला. शीतल तिकडे काय करते, इकडे ये ना. शीतल पल्लवीचा आवाज ऐकून तिथे त्यांच्याजवळ आली. हॅलो मिस शीतल, मल्हार म्हणाला. शीतल ही जीवावर आल्यागत, हॅलो सर तुम्ही इथे? थोडा अंदाज घेण्यासाठी शीतल म्हणाली. हो, डिनरसाठी आम्ही इथे आलो होतो, मल्हार म्हणाला. सर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत आला असाल ना? पल्लवी म्हणाली. लगेचच शीतल बडबडली, गर्लफ्रेंडसोबत आले असतील.
मल्हार आणि पल्लवी दोघे पण एकमेकांना बघून हसायलाच लागले. हो पल्लवी, मी माझ्या फॅमिलीसोबतच आलो आहे. माझी छोटी बहीण मधू, जय आणि त्याची बायको सीमा, तुम्ही तिला ओळखत असालच ना? मल्हार म्हणाला. या ना, तुमची भेट मी त्यांच्यासोबत करून देतो, त्यांना खूप आनंद होईल, मल्हार म्हणाला. चल ना शीतल, जय सर आणि त्यांची मिसेस सीमा मॅमसुद्धा आहेत, चल ना त्यांना भेटूया, पल्लवी शीतलला म्हणाली. तुम्ही सगळेजण थोडा वेळ गप्पा मारत बसा, आम्ही आलोच, असं मिहीर सगळ्यांना सांगून मल्हारच्या टेबलजवळ गेले. मिस शीतल, मिस पल्लवी, तुम्ही इथे? जय आश्चर्यचकित होऊन उठून उभा राहिला आणि बोलला, अरे जय, जे कपल आता एंगेज झालं ते कपल हेच आहे, पल्लवी आणि मिहीर, मल्हार जयला म्हणाला. सगळेजण त्या दोघांना अभिनंदन करतात. मी ओळख करून देतो, ही माझी मिसेस सीमा आणि ही आमची छोटी बहीण मधू. जयचं बोलणं मध्येच आवरत सीमा बोलते की आम्ही भेटलो आहोत या अगोदर, हो ना मिस शीतल, मिस पल्लवी? शीतल आणि पल्लवी हसायलाच लागतात आणि हो बोलतात. सीमाची चौकशीसुद्धा करतात. शीतल आणि सीमा दोघी पण एकमेकींशी अशा प्रकारे गप्पा मारत होत्या की जणू काही जुन्या मैत्रिणीच भेटल्या आहेत. मग काय मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं मिहीर आणि पल्लवीचं सरप्राईज? आवडलं ना? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शीतल मल्हारबद्दल वाटणारं प्रेम व्यक्त करेल का? आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.